तुम्हा सर्वांना चंद्र व समुद्र यांचे नाते माहीत आहे. चंद्राचे गुरुत्वाकर्षण बलामुळे समुद्रामध्ये भरती ओहोटी निर्माण होते, हे आपणा सर्वांना सर आयझॅक न्यूटन यांनी 1687मध्ये समजावून सांगितलेले आहे. तत्पूर्वी सर आयझॅक न्यूटनने 1687मध्ये सांगितल्याप्रमाणे समुद्रात जरी चंद्राच्या गुरुत्वाकर्षणामुळे भरती ओहोटी येते, तरी आपल्या भारतातील संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या भावार्थ दीपिका या ग्रंथात हे या अगोदरच स्पष्ट केले आहे. ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिका या ग्रंथामध्ये अध्याय 9वा 115व्या ओवीमध्ये सदर उल्लेख येतो. पाहे पा पूर्ण चंद्राची भेटी, समुद्री भरते अपार दाटी, तेथ चंद्रासी काय किरीटी उपका पडे. सदर लिखाण हे शालिवाहन शक 1212 म्हणजेच इसवी सन 1290 या साली प्रवरा नदीच्या तीरी नेवासे या गावातील पैस खांबाला टेकून ज्ञानेश्वर महाराजांनी लिखाण केले आहे. त्यांनी भगवद्गीतेतील श्लोकांवर आधारित ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिका हा ग्रंथ न्यूटनच्या अगोदर साधारणपणे 400-500 वर्ष लिहिलेला आहे. त्यामुळे चंद्रामुळे समुद्रास भरती ओहोटी येते हे न्यूटनच्या अगोदरही ज्ञानराज माऊलींनी सप्रमाण सिद्ध केलेले आहे.